महिला सक्षमीकरण आणि आर्थिक स्वावलंबनाचा एक भाग म्हणून सतरा ऑगस्टपासून राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. या रकमेचा उपयोग महिलांनी शॉपिंग किंवा चैनीसाठी न करता संसार उपयोगी कारणांसाठी करावा, स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी नवे प्रकल्प किंवा उद्योग सुरू करावेत, असं आवाहन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्‍हे यांनी केलं. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्यात त्या बोलत होत्या.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून आज शाहू स्मारक भवनमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार करण्यासाठी एक चित्ररथ तयार करण्यात आला होता. तर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्‍हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. यावेळी बोलताना त्यांनी इंडिया आघाडीवर जोरदार टीकास्त्र सोडलं. काँग्रेस राजवटीत शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि वीज बिल माफीची घोषणा झाली, पण ही योजना प्रिंटिंग मिस्टेक असल्याचं कारण सांगून रद्द झाली. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रद्द होणार नाही याबद्दल महिलांनी निश्चिंत राहावं. या योजनेतून महायुती सरकारला मिळत असलेली लोकप्रियता आणि प्रतिसाद पाहून विरोधकांची पोटदुखी वाढली आहे. पण कोणत्याही परिस्थितीत ही योजना यशस्वी होणारच असा विश्वास आमदार नीलम गोर्‍हे यांनी व्यक्त केला. या योजनेतून मिळणारी रक्कम महिलांनी वैयक्तिक शॉपिंग किंवा चैनीसाठी खर्च न करता संसार उपयोगी कारणासाठी किंवा नवा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरावी अशी सूचना गोर्‍हे यांनी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण, किशोर घाटगे, शिवाजीराव जाधव, मंगल साळोखे, पवित्रा रांगणेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.